बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ अखिल भारतीय अभिवक्ता परिषद व अभिवक्ता संघ च्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. हिंदू, दलित व इतर अल्पसंख्याकांवर बांगलादेशात अत्याचार होत आहेत. बांगलादेशच्या इस्कॉन प्रमुख यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरवण्यात आला. त्या खटल्यात त्यांनी रोमेन रॉय नावाच्या वकिलांना नियुक्त केले होते. रोमेन रॉय यांनी या प्रकरणी वकिली करू नये या उद्देशाने त्यांच्यावर हमला करण्यात आला. या हमल्यात रोमेन रॉय जखमी झाले असून सध्या ते कोमामध्ये आहेत. या दोन्ही घटनांचा निषेध नांदेड जिल्हा अभिवक्ती संघ व अभिवक्ता परिषद यांच्या वतीने निषेध व्यक्त करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
काही दिवसांपूर्वीपासून बांगलादेशात हिंदू, दलित आणि इतर मायनॉरिटीजवरती अत्याचार होत आहेत. त्या घटनेच्या आणि बांगलादेशामधल्या इस्कॉनचे जे प्रमुख आहेत त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा खटला भरण्यात आला. त्या खटल्यात त्यांनी रोमेन राय नावाच्या वकिलांना नियुक्त केलं होतं. रोमेन राय यांनी या प्रकरणात वकील करू शकू नये या उद्देशाने त्यांच्यावरती हमला झाला. त्या हमल्यात ते गंभीर जखमी झाले, कोमात आहेत. या दोन्ही घटनांचा एकत्रित निषेध करण्यासाठी नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ आणि अभिवक्ता परिषद या दोघांनी मिळून निषेध करण्याचा आणि या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्याचं ठरलं होतं. त्यामुळे त्या संदर्भाने आज आम्ही इथे आलो होतो. त्या दोन्ही घटनांचा आम्ही निषेध करतो आणि सरकारला सांगतो की मायनॉरिटीजचं तिथं संरक्षण व्हावं आणि वकिलांचा किंवा कुठल्याही व्यक्तीला आपल्या प्रोफेशन करण्यापासून प्रवृत्त करण्याचा जे प्रयत्न आहेत त्याचा देखील निषेध करतो आम्ही.
बांग्लादेश में जो है कि नहीं माइनॉरिटी जो हिंदू समाज है उनके ऊपर जो है कि नहीं अत्याचार हो रहा है वहाँ पे, तो मेरी है ना भारत की जो सरकार है और लाड़के जो अपने पंतप्रधान मोदी जी है, मेरी उनसे रिक्वेस्ट है कि ये सरासर है कि नहीं कैसा है मालूम क्या मानवाधिकार जो है उसका उल्लंघन है और हिंदू पे जो वहाँ पे अत्याचार हो रहा है उस अत्याचार के बारे में पंतप्रधान मोदी से मेरी ये गुजारिश है कि पंतप्रधान मोदी जी ने कि नहीं डायरेक्ट है कि नहीं वहाँ पे है कि नहीं बांग्लादेश को है कि नहीं सबक सिखाने के लिए एयर स्ट्राइक करना चाहिए और दूसरा है कि नहीं अखंड भारत की योजना को है कि नहीं आगे बढ़ाना चाहिए.
अखिल भारतीय अधिवक्ता परिषद ही वकिलांच्यासाठी काम करणारी एक संघटना आहे आणि त्या संघटनेमार्फत बांगलादेशामधील हिंदूंवर जे काही अत्याचार होत आहेत, बांगलादेशातील वकिलांवर जे अत्याचार होत आहेत, वकिलांनी त्यांच्या पक्षकाराची बाजू मांडू नये म्हणून वकिलांना मारल्या जाते, त्यांना म्हणजे आयुष्यभराला पुरेल अशी सजा देण्याचा प्रयत्न तिथल्या काही लोकांकडून होत आहे, समाजकंटकांकडून. तर त्या घटनेचा निषेध म्हणून आज अभिवक्ता परिषद नांदेड इकाई आणि जिल्हा अभिवक्ता संघ नांदेड यांच्याकडून जे आहे आज कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. त्याच्यामध्ये बांगलादेशामध्ये जे काही अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्या संरक्षणार्थ आपल्या भारत सरकारला जे काही कठोर पावलं उचलता येतील ती कठोर पावले भारत सरकारने उचलावं अशा आशयाचं निवेदन जे आहे ते अधिवक्ता परिषदेकडून देण्यात आलेलं आहे. आणि कलेक्टर साहेबांमार्फत भारत सरकारला विनंती करण्यात आलेली आहे की त्यांनी या परिस्थितीमध्ये गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि तिथल्या म्हणजे मायनॉरिटी कम्युनिटी जी आहे त्या मायनॉरिटी कम्युनिटीवर जे होणारे अत्याचार आहेत ते थांबवावे, या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे आम्ही. आणि त्या संदर्भात इथे सर्व वकील मंडळी आम्ही आलेलो होतो त्या घटनेचा.